तर आज मी तुम्हाला सांगणार आहे गावरानमधला आणि कावेरीमधला फरक. तर जय महाराष्ट्र भावांनो, रोजच्या सारखं आपण पिल्ल्यांना सकाळी बाहेर सोडलं आणि आपल्या या पिल्ल्यांचे 4 लसीकरण पूर्ण झालेले आहेत. यांना सकाळी सोडल्यावर एकदम जोरात बाहेर येतात आणि डायरेक्ट बाहेरच पळतात बघा. तरी आता जाळी लावल्यामुळे एवढे काही बाहेर जात नाही. त्यानंतर आज आपण बारक्या पिल्ल्यांना पण बाहेर सोडणार होतो आणि बारक्या पिल्ल्यांसाठी आपण सेपरेट एक जाळी बनवल्या बघा इकडे साईडला. नंतर बारक्या पिल्ल्यांना पण त्या जाळीमध्ये साईडला सोडलं. मोठे पिल्ले त्यांच्यामध्ये जायला बघत होते पण त्यांना काय जाता येत नव्हतं. नंतर एका पिल्ल्याला हातावर घेतलेलं बघा, तो थोडा वेळ हातावर बसला आणि नंतर लगेच उडी मारली त्याने खाली, कारण यांना खायला वगैरे सारखं देतोय म्हणून यांना सवय झाली. आता आता मी तुम्हाला सांगतोय गावरानमधला आणि कावेरीमधला फरक. हा आहे बघा प्युअर गावरान कोंबडा, तुम्हाला दोन्ही कोंबडे बघितल्यावर लगेच समजून जाईल. आणि हा आहे बघा कावेरी कोंबडा, याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये किती फरक आहे ते तुम्हाला समजलंच असेल. यांच्याकडे बघितल्यावर लगेच समजतंय कुठला कावेरी आहे आणि कुठला गावरान आहे ते. यांना बसायला एवढी जागा असून पण ते खाद्याच्या भांड्यावरच जाऊन बसतात. त्यानंतर अशा प्रकारे आपण पिल्ल्यांसाठी जाळी मारून घेतल्या बघा. एवढ्या जाळीसाठी आपल्याला 900 रुपये खर्च आलाय. नंतर संध्याकाळी बारक्या पिल्ल्यांना पण पिंजऱ्यामध्ये कोंडून टाकलं, कारण आज दिवसभर बाहेर होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लगेच आपल्याला फॉलो करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.